अध्यक्ष महोदय, मला आपल्या निमित्ताने सरकारला हे विचारायचं आहे की आमचा मुंबई गोवा महामार्ग हा कधी होणार आहे? सन्माननीय दोन हजार सन्माननीय गडकरी साहेब जेव्हा दोन हजार अठरामध्ये <clears throat> कोकणामध्ये आले होते, रत्नागिरीमध्ये त्यांचं भाषण झालं, एन एच ए आयचे ते मंत्री आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी मुंबई गोवा महामार्गासाठी साडे अठरा हजार कोटीची तरतूद केलेली आहे. मला सरकारला विचारायचं आहे ते साडे अठरा हजार कोटीपैकी किती खर्च मुंबई गोवा महामार्गावर झालेला आहे ह्याचं कधीतरी आम्हाला कळावं. लोकप्रतिनिधी म्हणून लोक आता अंगावर यायला लागली आहेत. अनेक गणपतीचे सण निघून गेले, आता परत गणपती येतील सप्टेंबरमध्ये, आम्ही लोकांना काय उत्तर देणार आहोत? आपण मोठमोठे महामार्ग बांधतोय, नागपूर गोवा महामार्ग म्हणजे कुठल्या कुठे किती किलोमीटर झाले, पण मुंबई गोवा जिथे सिंधुदुर्गाचा महामार्ग पूर्ण झालेला आहे, रायगडचा बऱ्या प्रमाणात पूर्ण झालेला आहे, पण रत्नागिरीचा शंभर दीडशे किलोमीटरचा जो पॅच आहे तो का पूर्ण होत नाही हे आम्हाला कधीतरी सांगणं सरकारने गरजेचं आहे. लवकरात लवकर ते सांगावं, कारण का त्याचबरोबर अभिभाषणामध्ये याचाही उल्लेख आहे की आम्ही अनेक किलोमीटर हे क्वालिटीचे रस्ते देऊ. कोकणामध्ये चार हजार सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, जिथे चार हजार सरासरी मिलीमीटरचा पाऊस पडतो, मला एक आपल्याला विचारायचं आहे, जिथे तीन इंचाचा पाऊस पडतो आणि जिथे चार हजार मिलीमीटरचा सरासरी पाऊस पडतो त्या रस्त्याची आपण काय अवस्था करतोय, पावसामुळे ती काय अवस्था होतोय, ह्याचा कधीतरी आपण ऑडिट करणार आहोत की नाही, तपास करणार आहोत की नाही? जिथे तीन इंच पाऊस पडतो तिथे पण ग्रेड तोच वापरायचा, जिथे चार हजार सरासरी मिलीमीटर पाऊस पडतो तिथेही ग्रेड तोच वापरायचा, क्वालिटी कशी मिळणार? मी आपल्याला विचारतो, माझी माहिती अशी आहे अध्यक्ष महोदय की जवळपास पी डब्ल्यू डी खात्यामध्ये अठरा हजार कोटीची बिलं अजून पेंडिंग आहेत, अजून दिली गेली नाहीयेत. तर तीच बिलं जर दिली गेलेली नाहीयेत तर आपण हे नवीन रस्ते कसे करणार आहोत, दुरुस्त कसे करणार आहोत, हे मला आपल्या निमित्ताने सरकारला विचारायचं आहे. ह्याची कधीतरी आम्ही साहेब, जिथे चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो मेंटेनन्सचा पैसा मिळत नाही. एक काळ होता दोन हजार चौदाच्या पूर्वी मेंटेनन्सचा पैसा मिळायचा, आता कोकणाला मेंटेनन्स साधाही पैसा मिळत नाही, कवडीही मिळत नाही. ही कधीतरी मिळणार आहे की नाही? जी एका काळात मिळायची, आम्हाला कधीतरी मेंटेनन्सचे पैसे मिळणार आहेत का नाही? ते कॉन्क्रीटचे रस्ते जेव्हा होतील तेव्हा होतील, पण मेंटेनन्सचे तरी पैसे आम्हाला कोकणाला आमच्या जिल्ह्यात द्या, कारण का पाऊस हा मोठा निकष आहे कोकणामधला, ह्याला आपण दुर्लक्ष करू शकत नाही. चार हजार सरासरी मिलीमीटर पाऊस पडणं हे दुर्लक्ष करण्याची बाब नाही. म्हणून मी आपल्या निमित्ताने सरकारला हे निवेदन करत आहे, मी अभिनंदन करतो. पण माझी विनंती अशी आहे, आमच्या कोकणामध्ये लहान लहान शहर आहे पण टुरिझमचा फुटफॉल मोठा आहे. टुरिझमचा फुटफॉल, जेवढी आमची लोकसंख्या आहे तेवढे त्याच्याहून जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात. आता मालवण तालुक्यामध्ये जेवढी आमची लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त आमच्याकडे टुरिस्ट येतात.
म्हणून नगर उत्थानला जो तुम्ही निधी देताय ना तो साधारण आम्हाला चार पाच कोटीच्या वर मिळतच नाही. लोकांना असं वाटतंय किंवा सरकारला असं वाटतंय की कोकणामध्ये नाही दिलं तरी चालेल, ही लहान लहान शहर आहेत, लोकसंख्या किती आहेत, पण फक्त लोकसंख्येवर बघू नका, त्याचा फुटफॉल बघा, किती पर्यटक येत आहेत त्या निमित्ताने त्या शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, ह्याचाही कधीतरी अभ्यास झाला पाहिजे. मी विनंती करतो सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, नगर उत्थानचा हा कोकणाला मिळणारा निधी हा नगण्य आहे, तो कृपया करून किमान पंचवीस पंचवीस कोटी या नगरपंचायतींना, या नगर परिषदांना मिळावा अशी मी मागणी आपल्या निमित्ताने सरकारकडे करत करत आहे. गाळ काढण्याचा विषय <clears throat> अभिभाषणामध्ये आहे, पण अभिभाषणामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी ती योजना आहे. माझी विनंती सरकारला आहे, परत मी पावसाचा उल्लेख करतो, जिथे सरासरी चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो, सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारी आमची गावं आणि समुद्र आमच्या समोर जवळपास सत्तर ऐंशी किलोमीटरवर आमचा समुद्र आहे. काही तासांमध्ये आमचं हे येणारं पाऊस, पावसाचं पाणी हे समुद्रात जाऊन भेटतं. पूर्ण गाळ जो काय डोंगराचा जो काय खाली येतो तो नुसतं पाणी घेऊन येत नाही, अनेक त्याच्यामध्ये नद्या आमच्या भरून टाकतो, आम-, आमची गावं भरून टाकतो. हा गाळ काढण्यासाठी मी आपल्याला विनंती करतोय, कोकणाला एक वेगळा पॅकेज मिळावा. साहेब, वर्ल्ड बँक सुद्धा डिसिल्टिंग ह्या प्रोजेक्टसाठी, अनेक डिसिल्टिंगच्या प्रोजेक्टसाठी वर्ल्ड बँक फायनान्स करते. तर गाळ काढणं कोकणासाठी आता जीवन मरणाचा प्रश्न झालाय. अध्यक्ष महोदय, अनेक गावांमध्ये गाळ एवढा साचतोय, गाळ एवढा साचतोय की आता अनेक गावं उद्ध्वस्त होतील, अनेक शहरं उद्ध्वस्त होतील. चिपळूणला काय झालं काही वर्षांपूर्वी, काही ह्युमन एररमुळे आणि गाळ तिथे काढलाच गेला नाही. वाशिष्ठी नदी ही भरली, त्या गाळामुळे भरली, तो अनेक वर्ष तो गाळ काढला गेला नाही म्हणून भरली. पूर्ण चिपळूण शहर, चिपळूण शहराचं किती नुकसान झालं आपण कुठूनही माहिती काढा. तशीच परिस्थिती काही वर्षांपूर्वी राजापुराची होती, तशीच परिस्थिती काही गावांची आहे, पण ती गावं समोर येऊ शकत नाही, कारण का काही कॅमेरे तिकडे पोहोचत नाही, मीडियाचे कॅमेरे पोहोचू शकत नाही, म्हणून गाळ साचतो, ती लोकं कुठल्या हलाख्याच्या परिस्थितीमध्ये राहत आहेत. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, गाळ काढण्यासाठी आपण एक वेगळा निधी कोकणासाठी उपलब्ध करून द्यावा, बजेटमध्ये त्याची तरतूद करावी. कारण का जशा मिठी रिव्हरसाठी आपण डिसिल्टिंगचा प्रोजेक्ट हाती घेतला, तसंच कोकणाचा गाळ काढण्यासाठी अनेक गावं वर्षोनवर्ष पंचवीस पंचवीस वर्ष गाळ काढला गेला नाहीये. हे जर आपण काढला नाही, परत कधी अतिवृष्टी आली आणि कोकण हा जर परत पाण्याखाली गेला तर त्याची जबाबदारी आमच्यावर असेल, लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावर असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करतोय, माझ्या मतदारसंघामध्ये Kudal M I D C येतं, त्या कुडाळ एम I D C मध्ये अनेक कारखाने आता आजारी झालेले आहेत, त्यांना बँकेच्या रिस्ट्रक्चरिंगची गरज आहे, आजारी कारखान्यांना रिवायवलची गरज आहे. तर सरकार म्हणून आपण त्यांच्यावर काही लक्ष देणार आहोत की नाही?
त्यांच्या रिवायवलसाठी, त्यांच्या रिस्ट्रक्चरिंगसाठी काय लक्ष देणार आहोत की नाही, माझा हा प्रश्न आहे. आता मला सांगायला आपण कधीही आपल्या अधिकाराचा ह्या विषयामध्ये तपास करून काही एम I D सीमध्ये तर लोकांनी आता घरं बांधलेली आहे. आपल्याला माहिती आहे कुठलंही भूखंड जर त्याच्यावरती कमर्शियल जर त्याच्यावरती रिझर्वेशन असलं, इंडस्ट्रीचं रिझर्वेशन असलं तर त्याच्यावर रेसिडेन्शियलचं रिझर्वेशन असू शकत नाही, कोण त्याच्यावरती घरं बांधू शकत नाही. पण एम I D सीच्या अनेक भूखंडावर आता लोकांनी स्वतःची घरं बांधलेली आहेत, ती कशी बांधली याचा एकदा तपास सरकारने करावा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.